नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या पाठीशी फडणवीस सरकार असून सामाजिक बांधिलकीच्या नात्याने एक हात मदतीचा हा उपक्रम आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हडपसरवासियांच्या वतीने राबवला असल्याचे प्रतिपादन भाजपा पुणे शहर सरचिटणीस आणि हडपसर प्रभाग क्रमांक सोळा मधील सेवाभावी नेतृत्व संदीपभाऊ दळवी यांनी बोरगाव सगोबा सोलापूर या ठिकाणी बोलताना केले. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात भीषण पावसाने पूरस्थिती निर्माण होऊन शेतकरी उद्ध्वस्त झाला. भाजपा जनसेवक संदीपभाऊ दळवी, भाजपा संघटक सचिव गणेश घुले आणि भाजपा कार्यकर्त्यांनी सोलापूर करमाळा तालुक्यातील बोरगाव सगोबा या ठिकाणी तब्बल तीनशे कुटुंबांना जीवनावश्यक रेशन किटचे वाटप केले आणि ग्रामस्थांशी संवाद साधत भाजपा परिवार हडपसरवासीय आपल्या पाठीशी आहेत असे सांगत दिलासा दिला, विचारपूस केली. यावेळी तानाजी खरगे आणि ग्रामस्थांनी संदीपभाऊ दळवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. पाहूया हा वृत्तांत.
प्रथमतः गावकऱ्यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करू आपण.
आदर्श मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेल्या निर्देशानुसार आमचे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो असे योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला सांगितलं गेलं की आपल्याला जे ओला दुष्काळ जो मराठवाड्यामध्ये झालेला आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाने काही ना काही वाटा उचलावा. त्यानुसार आम्ही हडपसर मतदारसंघामधील काही भाजपाचे कार्यकर्ते मिळून या भागात आमचे मित्र तानाजी घाडगे यांचा माझा अगोदरपासून परिचय होता. त्यांना मी फोन केला की आपण कुठे आहात, आम्हाला अशा अशा प्रकारची मदत करावायची आहे. तर त्यांनी सांगितलं की मी गावात आहे आणि माझं गावच पाण्यात आहे. मग त्या परवाच माझ्यामध्ये हा विषय झाला. मग आम्ही लगेच ठरवलं की आम्ही तुमच्याच गावात येतो आणि त्यानुसार आम्ही या गावात आलेलो आहे. फुलना फुलाची पाकळी समजून तुम्ही हे समजून घ्यावे, आम्हाला जेवढं जमेल तेवढं आम्ही इथं घेऊन आलेलो आहे, त्याचा कृपया आपण स्वीकार करा.
संदीप भाऊ दळवी यांनी आम्हाला पूरग्रस्तांना मदत केली.
संदीप भाऊ दळवी यांनी गावात येऊन आम्हाला हे प्रत्येक माणसाला किट दिले. त्यांनी वाढदिवस न साजरे करता संदीप भाऊने आम्हाला हे मदत केलेली आहे पूरग्रस्तासाठी.
जे बाधित आहेत खरोखर, आणि त्यांनी त्यात एक कुटुंबाला एक असं केलेलं आहे. त्यांनी माणसं नाही केली, त्यांनी एक कुटुंबाला एक अशा पद्धतीने त्यांनी ते किट. ठीक आहे, थोडस असेल.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, मला मान्य आहे. पण एखाद्या माणसाच्या एकाच घरात जर एक किट दिलं तर अठरा माणसं खातील कशी?
हा
असं.
पश्चिमेच्या साईडला सीना नदी, पूर्वेच्या साईडला मोठा ओढा आहे. त्या दिवशी ढगफुटीसारखा पाऊस झाल्यानंतर जे पाणी आलं वरनं, ती त्यात कोणी वाचेल असं वाटत नव्हतं.
हम्म, हम्म.
त्यानंतर आम्ही काय केलं, आमची स्वतःची बोट होती, बोटीच्या साह्याने आम्ही सहा ते सात जण एकदम व्यवस्थित पद्धतीने लोकांना एकशे सात ते आठ म्हशी गाया वाहत चाललेल्या होत्या ते बी काढल्या.
हम्म. बरं.
आणि ज्या लोकांना इजा थोडी सकट होऊन दिली नाही, स्वतःच्या जीवाची न पर्वा करता त्यांना सुखरूप बाहेर काढलं.
किती?
शंभर ते दीडशे लोक काढले.
शंभर ते दीडशे लोक.
हा व्हिडिओ आपल्याकडे घ्या ना. अशा पद्धतीने आम्ही एकदम कुणाच्या जीवालाही धोका होऊन दिला नाही. स्वतःची होड्या जाळी पाण्यात वाहून गेली, तिकडे गेलो नाही.
हम्म.
परत लोकांच्या जीवाची.
कॅज्युअलिटी एक पण नाही झाली ना?
तुमचं नाव काय म्हटले?
माझं नाव शामराव गोवर्धन भोई.
होय साहेब, कॅज्युअलिटी एक पण नाही झाली.
आणि आ- बरं.
आणि आतापर्यंत कोणीही कुठला लोकप्रतिनिधी सगळं आम्हाला भेटायला आलेला नाही, आतापर्यंत कोणीच नाही.
अच्छा,
आम्हाला तहसीलदार मॅडमचं एक सहकार्य लाभलं आणि पोलीस प्रोटेक्शन बी होतं पलीकडल्या साईडने, सगळं सगळे लोक होतं, संतोष वारे होते, विनय काका ननवरे सरपंच बी होते, त्यांनी सगळ्यांनी व्यवस्थित.
त्या गावात मदत आली का?
आणि तर काय कोणी आम्हाला आम्हा आमच्यापर्यंत एकही मदत पोचलेली नाही.
आता हे जे किट
तुमची ही मदत आमच्या एक दोन कुटुंबांना भेटलेली आहे. फक्त आमचे कुटुंब, माझ्या वैयक्तिक एक एकत्रित कुटुंब आहे, अठरा माणसाचं कुटुंब आहे, आम्हाला दोन किट देण्यात आले. अठरा माणसाचं एकत्रित कुटुंब आहे आमचं, दोन किट देण्यात आलेले आहे. रेशन म्हणले ते चार रेशन आहे, चार रेशन कार्ड आहे.
काय केलं एका कुटुंबाला? काय झालंय दादा?
आज बोरगाव गावामध्ये संदीप दळवी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बोरगावकरांना अं, मोफत शिधा वाटप केलेला आहे. कारण बोरगावमध्ये जी अं, शेतकऱ्याचं नुकसान झालंय, ज्याच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि ज्याचं अतोनात नुकसान झालंय, त्यांना संदीप भाऊच्या वाढदिवसानिमित्त अं, पुणे म्हणजे बोरगावमध्ये आणि पूर्ण किट भेटलेलं आहे.
संदीप भाऊ दळवी यांनी आम्हाला अ, यांचा वाढदिवस न साजरा करता पुणे जिल्ह्या पुणे म्हणजे हडपसर या ठिकाणी नेते ते त्यांनी वाढदिवस न साजरा करता आम्हाला मदत केली, त्याबद्दल बोरगाव ग्रामस्थातर्फे आणि सर्व आमच्या मित्रपरिवारातर्फे धन्यवाद. याच्या पुढे बी त्यांनी आम्हाला असं सहकार्य करूया. धन्यवाद. बोल बोल.
बोला ना.
संदीप भाऊनी आम्हाला लय भरपूर सहकार्य केलं, चांगली गोष्ट आहे. आम्हाला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. की आम्ही लय अ, ह्याच्यात होतो, पाण्यात होतो, पण तरी सुद्धा आम्हाला सहकार्य केल्याबद्दल भरपूर धन्यवाद.